लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधान परिषदेची निवडणूक, मतमोजणी, मराठा ओबीसी आरक्षणासाठी होणारी आंदोलने, निदर्शने, लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये होणारे वादविवाद यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्यानं 23 जून ते 7 जुलै या कालावधीत शहरात मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. या कालावधीत कोणतेही स्फोटक पदार्थ, शस्त्र, शारीरिक इजेसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तू, प्रतिकात्मक पुतळे दहन करणं, प्रदर्शन करणं, सभा मिरवणूक काढण्यास सक्त मनाई असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.